हर्ष किरण न्युज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. भारतीय बौद्ध महासभा शहापूर तालुका वाशिंद शहर शाखेच्या वतीने श्रामनेर संघाचे भव्य स्वागत. भारतीय बौद्ध महासभा ठाणे जिल्हा शाखेच्या अंतर्गत बौद्धाचार्य व श्रामनेर शिबिराचे आयोजन कल्याण येथील आनंदवाडी बुद्ध विहारात सुरू आहे. या शिबिरात शहापूर बौद्ध महासभा ठाणे जिल्हा अंतर्गत बौद्धाचार्य व श्रामनेर म्हणून प्रवेश घेतला त्या संघाचे वाशिंद शहर शाखेच्या वतीने वाशिंद रेल्वे स्टेशन ते श्रावस्ती बुद्ध विहार दरम्यान शांतता रॅली काढून पुष्पवृष्टी करून मनोभावे भव्य स्वागत करण्यात आले. पूज्य भंते धम्मपाल यांनी उपस्थित सर्व शीलसंपन्न धम्म उपासकांना त्रिसरण, पंचशील व धम्मदेशना देण्यात आली. त्यावेळी पूजनीय भिक्खू संघाला भारतीय बौद्ध महासभा वाशिंद शहर शाखेच्या वतीने भोजनदान देण्यात आले. त्यावेळी शहापूर तालुका अध्यक्ष दीपेश कांबळे व तालुका कार्यकारिणी सदस्य तसेच वाशिंद शहर शाखा पदाधिकारी ज्योतिताई कोबाळकर, नलिनीताई घनमोडे, सुनील कोबाळकर, स्मिताताई सोनारे, ज्योतिताई फुले, भारतीताई सोनावणे, अंजलीताई भालेराव, अंजलीताई सोष्टे, नंदाताई आहेरे, सुनंदाताई साळवे, विद्याताई वाघ आदी धम्म भगिनी व धम्म उपासक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अहो भंतेजी, आमच्या कष्टातून मिळवलेले अन्नदान आपण अनुकंपा करून स्वीकार करा, स्वीकार करा, स्वीकार करा.
स्वीकार करा.
साधू, साधू, साधू. करा, भोजन करा.
2 सेकंद. बस ना.
पूजेमि, संघस्स पूजेमि, संघस्स पूजेमि. साधू, साधू, साधू. करा, साधुकार द्या आणि स्वीकार करा.